आपली आर्थिक मदत एका 3 वर्षीय चिमुकलीचा जीव वाचवू शकते. आपण या समाजात वावरत असताना अनेक अडचणी आपल्यासमोर उभे राहतात. त्या सर्व अडचणींना तोंड देत आपण आपले जीवन जगत असतो. परंतु एक 3 वर्षाची चिमुकली अडचणींवर कशी मात करणार? तर तिला गरज आहे ती आर्थिक मदतीची आणि आपल्या सर्वांची. पुसद शहरातील श्रीरामपूर गोविंदनगर येथील कुमारी सानवी राहुल डोंगरे, वय 3 वर्ष, हिला डॉक्टरांनी लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यासाठी सांगितले व त्याचा संपूर्ण खर्च जवळपास 22 लाख रुपये इतका सांगितला आहे. कुमारी सानवी ही सध्या हैदराबाद येथील रेनबो हॉस्पिटलमध्ये भरती आहे. कुमारी सानवी हिच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती ही जेमतेमच आहे. त्यामुळे त्याची मुलीचा जीव वाचविण्यासाठी त्यांचे वडील त्यांच्या जीवाचे रान करीत आहे. तर आता मात्र गरज आहे ती आपल्या सर्वांच्या मदतीची. तर चला मग, आपण सुद्धा त्या चिमुकलीचा जीव वाचविण्यासाठी तिला आपल्या परीने आर्थिक मदत करूया. सदरची आर्थिक मदत तुम्ही रुग्णमित्र फाउंडेशन पुसदचे स्क्रीनवर दिलेल्या बँक खाते क्रमांकामध्ये जमा करू शकता. तसेच याबाबत काही शंका असल्यास रुग्णमित्र फाउंडेशनचे अध्यक्ष श्री शांतीसागर इंगोले यांचा मोबाईल क्रमांक 8669057040, 8669057040 या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता.
नमस्कार, मी शांतीसागर इंगोले, रुग्णमित्र फाउंडेशन पुसद. आपल्या पुसद येथील राहुल डोंगरे हे गोविंदनगर येथील रहिवासी असून त्यांची एक लहान मुलगी आहे. ती सध्या हैदराबाद येथील रेनबो हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे आणि त्या मुलीला एक हृदयासंबंधी आजार झालेला आहे. तर त्या संदर्भात डॉक्टरांनी लिव्हर ट्रान्सप्लांट त्यांना सजेस्ट केलेला आहे आणि त्यासाठी लागणारा हा खर्च हा जवळपास 20 ते 22 लाखांपर्यंतचा खर्च येणार आहे. आणि तरी त्यांची जी घरची जी परिस्थिती आहे ती थोडी हलाखीची असल्यामुळे आपल्या सर्वांच्या मदतीची एक अपेक्षा आहे. कारण की आपल्या पुसद येथील एक छोटंसं बाळ सध्या जीवन आणि मृत्यूच्या दरीमध्ये अडकलेलं आहे, तर आपल्या आर्थिक सहकार्याची त्यांना गरज आहे. आणि जसं की आता काही सोशल मीडियावर सध्या किट्टो फाउंडेशन, आता त्यांना जी मदत आपण करणार आहोत, तर त्यामध्ये एक इंटरनॅशनल, आपल्या पूर्ण भारतामध्ये एक किट्टो फाउंडेशन म्हणून आहे की ते ऑनलाईन फंडिंगद्वारे, क्राऊड फंडिंगद्वारे त्यांना मदत करत आहे. आणि त्याचबरोबर आपण रुग्णमित्र फाउंडेशनद्वारे सुद्धा आपण एक आव्हान करत आहे की आपल्या पुसदमधील जे काही रहिवासी आहे, आपल्या स्वइच्छेने आपण त्यांना जी काही मदत करू शकतो, आपण ती मदत करावी. आणि या व्हिडिओच्या खाली आपल्याला एक किट्टो फाउंडेशनची लिंक देण्यात येईल किंवा त्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील तर आपण रुग्णमित्र फाउंडेशनचा एक QR code सुद्धा त्यामध्ये आपण देणार आहोत. तर आपल्या सोयी इच्छेने त्या बाळासाठी आपण त्यांना मदत करू शकतो. आपला एक रुपया सुद्धा त्या बाळाचं जीवन वाचवू शकेल, हीच आपल्याला रुग्णमित्र फाउंडेशनकडून एक नम्र विनंती. धन्यवाद.